नमस्कार. श्रीकलाच्या सोनोग्राफीसाठी शकुंतला तिच्याबरोबर सोनोग्राफी सेंटरवर पोहोचलेली असते. श्रीकला शकुंतलाला म्हणत असते, आई तुम्ही इथे बाहेरच थांबा. शकुंतला तिथे बाहेर थांबलेली असते आणि मग जेव्हा श्रीकलाचा नंबर येतो तेव्हा ती आत जाते. डॉक्टरांना आत जाऊन ती मॅनेज करण्याचा प्रयत्न करत असते की मी प्रेग्नेंट नाही आहे तरी तुम्ही असा रिपोर्ट तयार करून द्या की मी प्रेग्नेंट आहे. त्यावर डॉक्टर म्हणत असतात, हे काय बोलताय तुम्ही? असं बोलून तुम्ही मला उद्या अडकवण्याचा प्रयत्न करताय का? मी असलं काहीच करणार नाहीये. त्यावर श्रीकला म्हणत असते, डॉक्टर प्लीज समजून घ्या, हवं तर मी तुम्हाला पैसे देते पण प्लीज मला हेल्प करा. डॉक्टर म्हणत असतात, अशी चुकीची हेल्प मी तुम्हाला नाही करू शकत. एक वेळ तुमच्याकडे सोनोग्राफीसाठी पैसे कमी असतील तर हरकत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे जर खोटं नाटं माझ्याकडून काही तयार करून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याला मी दुजोरा देणार नाही. त्यावर मात्र आता श्रीकलाला नेमकं काय करावं सुचत नसतं आणि अशातच आता श्रीकला शेवटी डॉक्टरला धमकावण्याचा प्रयत्न करत असते. डॉक्टरने श्रीकलाला हाताला धरून तिथून बाहेर काढलेलं असतं. हाताला धरून बाहेर काढल्यामुळे श्रीकला वैतागते. ती म्हणत असते, तुमची हिंमतच कशी झाली एका बाई माणसाला हात लावायची? मी तुमच्या विरोधात पोलिसात तक्रार करेन. त्यावर तो डॉक्टर माणूस म्हणत असतो, माझ्या विरोधात पोलिसात तक्रार करायच्या आधी हा विचार करा, आतमध्ये तुम्ही मला जे काही बोललात ते जर मी पोलिसांसमोर उघड केलं तर? त्यावर मात्र शकुंतला म्हणत असते, काय झालंय नेमकं डॉक्टर, काय बोलली माझी सून? त्यावर मात्र आता डॉक्टर म्हणत असतो, काय सांगू का तुमच्या सासूला काय बोलला होता तुम्ही मला? त्यावर मात्र श्रीकला काहीच बोलत नसते आणि अशातच आता डॉक्टर म्हणत असतात, आत्ता आला तिथे पुन्हा आमच्या या सोनोग्राफी सेंटरमध्ये पाय ठेवू नका. तुमच्यासारखे लोक ना माणुसकीला कलंक आहेत, कलंक. त्यावर मात्र आता थेट तिथेच बाजूला शकुंतलाच्या मागे मोठ्या बाई आणि व्यंकू महाराज सुद्धा बसलेले असतात. लगेचच आता मोठ्या बाई पुढे येतात आणि म्हणत असतात, काय हो डॉक्टर, मस्ती आली का तुम्हाला? अशा भाषेमध्ये तुम्ही आमच्या घरच्या स्त्रीशी कसं काय बोलू शकता? तुम्ही इथे डॉक्टर म्हणून आहात ना? त्यावर लगेचच आता डॉक्टर म्हणत असतात, हो मी डॉक्टर म्हणूनच आहे, पण तुमची सून आत येऊन मला खोटं नाटं तुम्हा सगळ्यांना सांगण्यासाठी प्रवृत्त करत होती. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, म्हणजे काय बोलली काय आमची सून? त्यावर डॉक्टर म्हणत असतात, ती प्रेग्नेंट नसतानाही मला खोटे रिपोर्ट बनवण्यासाठी भाग पाडत होती. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, काय आमची सून प्रेग्नेंट नाहीये? त्यावर डॉक्टर म्हणत असतात, नाही तुमची सून प्रेग्नेंट नाहीये. त्यावर लगेचच आता श्रीकला स्वतःशी बोलत असते, या डॉक्टरवर अर्काचा प्रभाव कसा काय पडला नाही? आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय ग ए श्रीकला, काय ऐकतोय मी हे सगळं? म्हणजे इतके दिवस तू आमच्या सगळ्यांच्या भावनांशी खेळत होतीस. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, बाबा ॲक्च्युली मी काही चुकीचं बोलत नाहीये. हा डॉक्टर ना खरंच का असं बोलतोय मलाच कळत नाहीये. बाबा मी तुम्हाला सांगते, मी प्रेग्नेंट आहे. तुम्ही या डॉक्टरवर विश्वास ठेवू नका. हवं तर आपण दुसऱ्या सोनोग्राफी सेंटरवर जाऊया. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं दुसऱ्या सोनोग्राफी सेंटरवर गेलो तरी ते तेच उत्तर मिळणार आहे जे यांनी सांगितलंय, कारण तू प्रेग्नेंट नाहीच आहेस ना. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा ना, या बाहेरच्या डॉक्टरवर का विश्वास ठेवताय? आणि अशातच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणत असतात, श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, मला असं वाटतंय तू आम्हा सगळ्यांना फसवतेस. आता मात्र व्यंकू महाराजांना ढकलून त्यांच्या सट्टासट कानाखाली मारण्यासाठी श्रीकलाने हात उगारलेला असतो, पण तेवढ्यात श्रीकलाचा हात मागून येऊन गोपाळने धरलेला असतो. अचानकपणे मागून धरलेल्या हाताला बघण्यासाठी जेव्हा श्रीकला मागे वळते तेव्हा समोर गोपाळ उभा असतो आणि श्रीकला चांगलीच थबकते, घाबरते. श्रीकला म्हणत असते, गोपाळ तू? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, काय भीती वाटली ना तुला? त्यावर लगेचच आपण पाहतोय व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ गोपाळ माझा गोपाळ, तू परत आलायस? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो हो बाबा मी परत आलोय, पण खरं तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे. या श्रीकलाने माझ्या बाबतीत जे काही करून ठेवलं होतं ना ते तुम्हा सगळ्यांसमोर अगदी रितसरपणे उघड करण्यासाठी मला हे सगळं आत्तापर्यंत लपवून ठेवावं लागलं होतं, मला स्वतःलाही. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, म्हणजे गोपाळ तुला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आपण पाहतोय गोपाळ म्हणत असतो, बाबा मी इतके दिवस तुम्हा सगळ्यांपासून लांब होतो, तुम्हा सगळ्यांना वाटलं होतं मी आता या जगात नाहीये, कारण ते नाटक मला वठवण्यासाठी इंदूने मदत केली, कारण इंदू माझ्या कॉन्टॅक्टमध्ये अगदी कायम होती. याच इंदूला तुम्ही नको नको तितका त्रास दिलाय. मला सगळं काही कळत होतं, वळत होतं, तरीही मला समोर येऊन काही करता येत नव्हतं, कारण इंदूने मला सांगितलं होतं की गोपाळ काही काळजी करू नकोस, मी मला होत असलेला त्रास सहन करीन, पण तुझ्या मृत्यूसाठी कारणीभूत असलेल्या श्रीकलाला योग्य ती शिक्षा होण्यासाठी आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, म्हणजे त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा खरं तर माझ्या मृत्यूसाठी ही श्रीकलाच कारणीभूत होती, पण नेमकं त्यावेळेला इंदू आणि पप्याने येऊन मला वाचवलं, नाहीतर मी आज या जगात खरंच नसतो. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, म्हणजे या श्रीकलानेच तुला मारण्याचा प्रयत्न केला होता का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो बाबा हो, पण त्या बाबतीत माझ्याकडे एकही प्रूफ नव्हता. त्यावेळेला जर मी हिच्या विरोधात आवाज उठवला असता तर तुम्हा सगळ्यांना हिने अगदीच उल्लू बनवलं असतं आणि ही सही सलामत सुटली सुद्धा असता. पण आज माझ्याकडे हिच्या विरोधात सबळ पुरावा आहे आणि त्या पुराव्याच्या आधारावर हिला कायमस्वरूपी तुरुंगात राहण्याची शिक्षा निश्चित मिळू शकते. त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही असं नाही होऊ शकत बाबा, तुम्ही समजून घ्या, या इंदूचा हा काहीतरी डाव आहे, नाहीतर इंदू आपल्या बाबतीत कधीच काही चांगलं बोलत नाही. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला बस कर आता. ज्या इंदूला मी माझं शिष्य बनवलं, तिला लहानपणापासून अगदी मोठं केलं, चांगले संस्कार दिले, तिने मला गुरुसारखं पाहिलं आणि त्याच इंदूवर मी अविश्वास दाखवला का? तर तू माझ्या मुलाची बायको, माझी सून आहेस. कोण कुठली तू बाहेरनं आलीस, तुला मान दिला आणि माझी शिष्य असलेल्या इंदूला मी लाथाडलं. म्हणूनच बहुतेक आज मी माझं स्वतःचं तोंड आरशात पाहण्याच्या लायकीचा नाहीये. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज का स्वतःला दोष देताय तुम्ही? अहो सगळी चूक या श्रीकलाची आहे, त्याचा दोष स्वतःला देणं चुकीचं आहे. तुम्ही स्वतः दोषी समजू नका. तुम्हाला मी एक सांगते, एक गोष्ट लक्षात ठेवा, या श्रीकलापासून सावध राहा असं मी तुम्हाला कधीपासून सांगत होते, पण तुम्हा सगळ्यांचा विश्वास फक्त आणि फक्त हिच्यावर होता. पण आता तुम्हाला खात्रीशीर हिच्या बाबतीत एक असा पुरावा देते, जो पुरावा पाहिल्यानंतर तुम्हा सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकेल आणि तुम्ही सगळे मिळून हिला चांगलंच धोपटून काढाल. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू कोणता पुरावा देणार आहेस तू? त्या दिवशी या श्रीकलाने मला फासावर लटकवण्याचा जो प्रयत्न केला त्या गोष्टीचा व्हिडिओ. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, त्या गोष्टीचा व्हिडिओ इंदूकडे कुठून येईल? त्यावर लगेचच आता श्रीकलाला गोपाळ म्हणत असतो, का ग भीती वाटते का तुला? लटकवलंस ना तू, मग जर तो व्हिडिओ इंदूने सगळ्यांसमोर प्ले केला तर तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर मात्र आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ, इंदू बास झाला आता. इतके दिवस जो काही ड्रामा चालू होता ना तो मला आता दी एंड करायचा आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज नेमकं तुम्हाला काय वाटतंय ना हे मला कळत नाहीये, पण एक गोष्ट मला कळून चुकली आहे की आता तुम्ही शांत राहू नका. आता तुम्ही थेट एका प्रकारे असा दांडका उचला की चांगलं चोपून काढा. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू, आधी तर सर्वात आधी तू मला माफ कर. तू इतक्या जवळची असूनही, तुला लहानपणापासून ओळखत असूनही, तुला गुरुप्रमाणे मी असूनही मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि ही काल आलेली फक्त आणि फक्त गोपाळची बायको म्हणून मी तिला पहिलं प्राधान्य दिलं आणि तुला दुसरं, तिथंच मी चुकलो. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, नाही व्यंकू महाराज, स्वतःला दोष देऊ नका. आणि अशातच आपण पाहतोय श्रीकलाने आता तिथेच सगळ्यांना ढकलत तिथून पळण्याचा प्रयत्न केलेला असतो. लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, श्रीकला, मूर्खासारखं वागणं सोडून दे. एकच सांगतो, आता पळायचं ठरवलंयस तर कुठपर्यंत पळशील? इथूनच एक दांडका फेकून मारीन, पायात अडकला ना तर तोंडावर पडशील, थोबाड फुटेल. त्यावर लगेचच आता श्रीकला पळतच असते, ती कोणाचं काहीच ऐकत नसते. शेवटी आता इंदूने दांडका गोपाळच्या हातात भिरकवलेला असतो. गोपाळ लगेचच तो दांडका हातात घेतो आणि गोल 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 फिरवत शेवटी श्रीकलाच्या दिशेने भिरकावतो. श्रीकला पळत असते, तो दांडका जाऊन गोडक्यात अडकतो श्रीकलाच्या आणि मग त्या दांडक्यामुळे श्रीकला तोंडावर आपटते. श्रीकला पडलेली असते त्यावेळेला मागून जाऊन गोपाळ श्रीकलाच्या हातावर पाय देतो आणि म्हणत असतो, काय सांगितलं होतं ना तुला, तरीही तोंड वर करून पळत होतेस. लक्षात ठेव, आता तर तुझा जीव घेतल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता श्रीकलाचा चांगलाच गोंधळ उडालेला असतो. तिला कळून चुकलेलं असतं की आता आपल्याला काही केल्या इथून अजिबातच कुठे जाता येणार नाहीये. आणि तेवढ्यात इंदूही तिथे पोहोचते. इंदूने दुसरा हात हातात घेत श्रीकलाचा हात पिरगळायला सुरुवात केलेली असते. इंदूचा राग अनावर झालेला असतो. इंदू म्हणत असते, मी आत्तापर्यंत खूप सहन केलं, पण माझ्या व्यंकू महाराजांच्या विरोधात आणि माझ्या गोपाळच्या विरोधात जर तू वागणार असेल आणि जर वागत राहणार असशील तर मी तुला सोडणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू सोड तिला, तिला अशा पद्धतीने शिक्षा देणं योग्य नाहीये. आपण एक काम करू, आपण थेट तिला पोलिसात देऊया. तिच्या चुकीचं प्रायश्चित्त तिला झालं असेल की नाही मला माहिती नाही, पण कायद्याने आपण तिच्या विरोधात वागूया. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकलाला इंदू म्हणत असते, पाहिलंस, एवढं तू चुकीचं वागलीस, त्यांच्या मुलाला जीवे मारण्याचा प्रयत्न केलास, तरी ते वडील तुझ्या बाजूने आहेत का तर तू एक बाई आहेस. विचार कर श्रीकला, या जागी जर दुसरं कोण असतं ना तर उभ्या कोयत्याने तुला चिरलं असतं. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, माफ करा मला, मी चुकले, मला असं वागायला नको होतं. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अगं काय झालं ना तरी आता तुला माफी नाही, कारण तुझं थोबाड तुझं थोबाड असं आहे ना की आता एक बोलशील आणि नंतर एक बोलशील. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, नाही, मी आता तुम्हा सगळ्यांचं ऐकेन, पण कृपा करून मला पोलिसात देऊ नका. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, मी तुम्हाला एकच आणि शेवटचं सांगते, या बाईवर विश्वास ठेवू नका, ही दिसते तशी नाहीये, ही हिचं रूप पुन्हा बदलेल. कसं आहे माहितीये का, सरडा कसा असतो, प्रत्येक वेळी रंग बदलतो, तशी ही बाई रंग बदलते. त्यावर मात्र आता श्रीकलाला शेवटी कोणीच पाणी देत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय तिथे मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू सोड तिचा हात, मला तिच्या नरडीचा घोट घ्यायचा आहे. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही माझ्या बाबतीत असं कसं काय वागू शकता? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, का वागू शकत नाही? आमच्या घराला आत्तापर्यंत खूप कमी त्रास दिलायस का तू? त्रासाचा डोंगर उभा केलायस तू, त्यामुळे मी आता तुला काही सोडणार नाही. लगेचच मोठ्या बाईंनी एका हाताने श्रीकलाला उचललेलं असतं आणि दुसरा हात तिच्या नरड्याभोवती नेत तो आवळण्याचा प्रयत्न करताच व्यंकू महाराज म्हणत असतात, थांबा थांबा वहिनी, काय करताय तुम्ही हे? तुम्हाला कळतंय तुम्ही काय करताय? अशाने तुम्ही तिच्याबरोबर थेट तुरुंगात जाल आणि तुम्हाला कायमस्वरूपी शिक्षा सुद्धा होऊ शकते. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई मागे होतात आणि म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय बोलताय तुम्ही हे? शिक्षा मला कशी होईल? शिक्षा तर या श्रीकलाला व्हायला पाहिजे ना, तिने आपल्या गोपाळाला मारण्याचा प्रयत्न केला. त्यावर लगेचच आता व्यंकट भाऊजी म्हणत असतात, हो तिने प्रयत्न केला, पण तुम्ही तर मारायला निघालात, तर समजा असं काही केलं ना तर तुम्हाला शिक्षा नक्की होईल. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, हो मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जाऊन मोठ्या बाईंविरोधात तक्रार करू शकते. मोठ्या बाई माझ्या गळ्याला तुम्ही हात लावलाच कसा? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, पाहिलं व्यंकू महाराज, हिचा माज काही कमी होत नाहीये. एक काम करा, तुम्ही मागे व्हा सगळ्यांनी, मी एक बाई आहे, श्रीकला पण एक बाई आहे, आता मीच हिला तुडवून काढते, हिला सुद्धा कळू दे किती चुकते ती. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो बाबा, इंदू जे काही बोलते ना पटतंय मला. आणि अशातच आता सगळे पुरुष मंडळी मागे झालेले असतात. इंदूने पदर खोचलेला असतो आणि इंदू एकदम कराटे स्टाईलने श्रीकलाला दे दनादन दे दनादन फटके द्यायला सुरुवात करते. श्रीकला आधी म्हणत असते, ए इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, मी हात उचलत नाहीये म्हणून तू फायदा घेतेस का? त्यावर इंदू म्हणत असते, अगं हात काय पाय सुद्धा उचल, पाहायचंय मला. आणि अशातच आता श्रीकलाने सुद्धा दोन हात करायला सुरुवात केलेली असते. शेवटी इंदूने मागचा पुढचा विचार न करता आणि अजिबात वेळ न दवडता श्रीकलाला पाणी पाजलेलं असतं आणि दोन फटके देऊन तिला आडवं केलेलं असतं. श्रीकला चांगलीच थंडावलेली असते. ती म्हणत असते, इंदू अशा पद्धतीने माझ्यावर हल्ला करणं खरंच शोभतंय का तुला? त्यावर लगेचच आता बाकीचे लोक म्हणत असतात, अगं लाज आहे की नाही, काय बोलतेस तू हे? गोपाळला जीवे मारण्याचा प्रयत्न करू नाही, इंदू बरोबर आता हारू नाही, स्वतः तोंड करून वर बोलतेस. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना शेवटी इंदू म्हणत असते, मोठ्या बाई जाऊ दे, हिला आपल्या पद्धतीने समजवणं योग्य नाहीये, आता आपण पोलिसांनाच बोलूया. आणि शेवटी पोलिसांना बोलवायचं जेव्हा ठरलेलं असतं त्यावेळेला मात्र श्रीकला सगळ्यांच्या हातापाया पडते आणि म्हणत असते, प्लीज असं काही करू नका, तुम्ही जर पोलिसांना बोलवलं ना तर चार चौघामध्ये माझी नाचक्की होईल आणि पोलीस मला काही दिवस तुरुंगात ठेवतील. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, काही दिवस नाही, आता काही दिवस अजिबात नाही तर काही काही वर्ष. त्यावर श्रीकला म्हणत असते, मला काही वर्ष ठेवणं तुम्हा सगळ्यांना पॉसिबल नाहीये, कारण गोपाळ तू मेलेला नाहीयेस तर तू जिवंत आहेस. जर तू मेला असतास ना तरी मला काहीच वर्ष ठेवलं असतं, पण आता जिवंत असताना मला काही महिने सुद्धा ठेवू शकत नाही, त्यामुळे मला तुम्ही सगळ्यांनी सोडा. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकट महाराज आता तर हिला आपण सगळ्यांनी मिळून लाथा बुक्क्यांनी तुडवूया, कारण हिची मस्ती काही केल्या उतरत नाहीये, हिला असं वाटतंय की हीच हीच बादशाह आहे. त्यावर लगेचच आता इंदूला व्यंकट महाराज म्हणत असतात, इंदू शांत होतू, नको काळजी करूस, हिची मस्ती उतरवण्याची एक प्रक्रिया माझ्याकडे आहे, त्या पद्धतीने आपण जर हिला ट्रीट केलं ना तर निश्चित चार चौघात पुन्हा ती तोंड वर करून बोलणार नाही. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, माझ्या मागण्या काही करण्याचा प्रयत्न करू नका, माझं लक्ष चौबाजूंनी आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, माहिती आहे मला, त्याच तुझ्या लक्ष अडवण्याच्या पद्धतीमुळे मला अडकवलंस ना तू, पण आता यापुढे मी अडकणाऱ्यातला नाहीये, तर दणका देणार आहे दणका, असा दणका देणार आहे ना की उभ्या आयुष्यात तुला कोणी असा दणका दिला नसेल. त्यावर गोपाळला मात्र आता श्रीकला हसताना दिसत असते. मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला, खरंच श्रीकला तिच्या कोणत्या तरी सब्बेसमध्ये टार्गेट होऊ शकते का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.